काव्यप्रेमी रसिक श्रोते हो, नमस्कार. RJ जगदीश तुम्हा सर्वांना सविनय सादर प्रणाम करत आहे आणि तुमच्यासाठी एक अभिनव कार्यक्रम घेऊन आला आहे, एकेका कवीचा परिचय. आणि एकेका कवीचा परिचय या काव्य मालिकेतील पहिली कवयित्री आहे तुमची आमची सगळ्यांचीच लाडकी कवयित्री, लेखिका, अलंकार, चारोळीकार श्रावणी संदीप गुंड, खडकी, येरवडा, पुणे 6 येथे कवयित्री श्रावणी यांचं वास्तव्य आहे. कवयित्री श्रावणी केवळ कविता लिहितात असं नाही, तर त्या गेनबा सोपानराव मोझे महाविद्यालय, येरवडा, पुणे 6, आबासाहेब गरवारे महाविद्यालय येथे शिक्षण घेत आहेत. TYBA pass होऊन उत्तम गुणांनी, म्हणजेच 12वीला 73% गुण आणि पदवीला सुद्धा चांगले गुण मिळवून त्या उत्तीर्ण झाल्या आहेत. 12वीला असताना तर कवयित्री श्रावणी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या होत्या आणि त्यांचा सत्कारही झाला होता. चतुर्थ वर्ष म्हणजेच SYBAमध्ये त्यांना 84% गुण मिळाले आणि त्या दुसऱ्या आल्या होत्या. 2020ला त्यांचं महाविद्यालयाचं शिक्षण पूर्ण झालं, तेही 82% गुण मिळवून त्या अंतिम वर्षाला सुद्धा पहिल्या आल्या. सध्या आबासाहेब गरवारे महाविद्यालय येथे लायब्ररी सायन्सची पदवी कवयित्री श्रावणी घेत आहेत. लायब्ररी सायन्सच्या प्रथम वर्षात 65% गुण मिळाले आणि आता त्या दुसऱ्या वर्षाला प्रवेश घेत आहेत. कविता लिहिणे, कथा लिहिणे, लेख लिहिणे, चारोळ्या लिहिणे हा त्यांचा छंद आहे. यांच्या अनेक कवितांना, कथांना वर्तमानपत्र, मासिके, दिवाळी अंक यातून प्रकाशित झाले आहेत. आणि अभिमानाची, RJ जगदीशसाठी अभिमानाची गोष्ट अशी आहे की त्यांच्या अलक पुणेरी आवाज 107.8 FMवर मी स्वतःच्या आवाजात प्रसारित केल्या आहेत. अशा या अत्यंत दमदार कवयित्री Shravani Gund यांचा पहिला कविता संग्रह श्रावण सरी प्रकाशित झाला आहे. ॲमेझॉनवर आणि फ्लिपकार्टवर हा काव्यसंग्रह विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणखी माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट, या काव्यसंग्रहाचं पाने चाळता चाळता या कार्यक्रमात RJ जगदीश म्हणजेच मी सादरीकरण केलं आहे. चला तर आता आपण ऐकूया कवयित्री श्रावणी यांची कविता बाई होणं सोपं नाही. बाई होणं सोपं नाही.
खरं सांगते बाई, बाई होणं सोपं नाही. संसारासाठी बाईला करावं लागतं खूप खूप काही. मोठी व्हायच्या आतच आई बापाने केली लग्नाची घाई, काही उमजायच्या आतच झाले मी आई. ना झालं माझं शिक्षण, राहिले मी अडाणी. खूप शिकण्याची इच्छा होती माझ्या मनी, मी एक अडाणी बाई, करता येत नाही मला सही, करता येत नाही मला सही. लिहिता वाचता येत नाही काही, लिहिता वाचता येत नाही काही. काहीशा आजारानं नवरा मेला माझा, घर ढापलं माझं माझ्या धीरानं, मी घेतलं जरा धीरानं, मी घेतलं जरा धीरानं, म्हातारपणी हाकलून दिलं पोरानं, वाटेत लुटलं चोरानं. आता जर माझ्या आईबापानं मला शिकवलं असतं, आता जर माझ्या आईबापानं मला शिकवलं असतं, तर माझ्या आयुष्याचं असं मातेर झालं नसतं. मीही देशाचं नाव मोठं केलं असतं, मीही देशाचं नाव मोठं केलं असतं. म्हणून सांगते बाई, मुलींना शिकवा, मुलींना जगवा. म्हणून सांगते बाई, मुलींना शिकवा, मुलींना जगवा. मुलींची असतात काही स्वप्न, नका उरकू लवकर त्यांची लग्न. होऊ दे मुलींना, घेऊ दे मुलींना उंच भरारी, गगनी फुटू दे स्वातंत्र्याचा अंकुर, त्यांच्याही मनी उमलू दे कळी तुमच्याही अंगणी, कळी तुमच्याही अंगणी. किती सुंदर कविता. म्हणजे स्त्री शिक्षणाचं महत्त्व, बाई असण्याचं त्या ठिकाणी जडपण, कठीणपण, बाई असणं सोपं नाही आहे, त्या बाईची ती वेदना किती सुंदर पद्धतीने कवयित्रीने व्यक्त केली आहे. पुढची आणखीन एक कविता घेऊया, एकांत तुझ्या विरहाचा. कवयित्री श्रावणी, तुम्हाला खरंच खूप खूप मोठे दिवस येणार आहेत. खूप छान तुम्ही लिहितं होणार आहात. किती सुंदर विषय तुम्ही मांडताय. तुम्ही खरंच महान कवयित्री व्हाल अशी खात्री RJ जगदीशला पटले. एकांत तुझ्या विरहाचा, एकांत तुझ्या विरहाचा छळतो मला दिन रात, एकांत तुझ्या विरहाचा छळतो मला दिन रात, येते मला तुझी याद, छळतो हा एकांत जीव घेणा. प्रिय सखया, प्रिय सखया, तुझ्या विना मी भिजता पावसात चिंब, दिसते मला तुझे प्रतिबिंब, दिसते मला तुझे प्रतिबिंब. अजूनही आठवतात मला ते क्षण सारे, अजूनही आठवतात मला ते क्षण सारे, तुझ्या आठवणीने भरले माझे मन सारे, तुझ्या आठवणीने भरले माझे मन सारे. परतून ये ना क्षणभर, परतून ये ना क्षणभर, डोळ्यात साठवून घेईन तुला मनभर, डोळ्यात साठवून घेईन तुला मनभर. नाहीतर तुझ्या विना हा जीव घेणा एकांत, नाहीतर तुझ्या विना हा जीव घेणा एकांत, करेल माझा अंत जीव घेणा एकांत करेल माझा अंत, करेल माझा अंत, करेल माझा अंत. अलंकार आणि कवयित्री Shravani Gund, खरंच तुमच्या कविता अगदी दंड थोपटून उभ्या आहेत. तुमच्या कविता त्या ठिकाणी सांगण्यासाठी बरंच काही प्रसवतायत. त्या कवितांना, शब्दांना, त्या शब्दांना जपा, कारण तुमची प्रत्येक कविता काहीतरी वेगळं दान देते, वेगळं सांगते आणि म्हणून ती कविता दर्जेदार होणार याची खात्री आहे. धन्यवाद. आपण पुढच्या भागात ऐकूया आणखी काही कविता.